श्री स्वामी समर्थ मंडळी जप कसा करावा तरच आपल्याला नामस्मरणाचे पूर्ण फळ मिळेल ह्या चुका चुकूनही करू नका बाथरूममध्ये असताना किंवा शौचालयात असताना कधीही देवाचा जप करू नये तसेच आपली जपमाळ कोणालाही दिसू देऊ नका जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे म्हणजे स्त्रियांनी साडीचा पदर किंवा ओढणी घ्यावी पुरुषांनी टोपी रुमाल डोक्यावर ठेवावा जप माळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा बरेच जण जप करतात पण जर तो जप योग्य पद्धतीने केला तरच त्याचे आपल्याला पूर्ण फळ मिळते म्हणजे नामस्मरण करताना ते देखील विशिष्ट वेळी विशिष्ट ठिकाणी आपले मन स्वच्छ असतानाच केले तरच त्याचे फळ अतिशय चांगले मिळते असं म्हटलं जातं आपण काम करताना झोपताना उठताना बसताना किंवा कोणाशी भांडण करताना देखील मनातल्या मनात, मनात नामस्मरण करू शकतो नामस्मरण ही अमूल्यशी देणगी आहे की ज्याच्यामुळे माणसाच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट होऊन माणूस पूर्णत सुखी होतो नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की जगातील कोणतीही शक्ती नामस्मरणाला कधीच हरवू शकत नाही म्हणून ते नामस्मरण जर आपण मनापासून केलं तर आपल्याला त्याचे फळ अगदी पूर्णपणे मिळेल नामस्मरण करण्यासाठी जप करण्यासाठी कोणते नियम पाळावेत जे अतिशय गरजेचे आहेत ज्यामुळे आपल्याला नामस्मरण केल्याचे पूर्ण फळ मिळेल तर ते नियम आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा म्हणजेच तुम्हाला देखील या संपूर्ण माहितीचा अतिशय उपयोग होईल आणि तुम्हाला देखील नामस्मरणाचे पूर्ण पुण्य मिळेल तुमची देखील सर्व संकटे नष्ट होतील आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा म्हणजेच त्या लोकांना देखील या व्हिडिओचा उपयोग होईल तसेच कमेंट बॉक्समध्ये जयश्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका तर जपमाळ हातात घेण्यापूर्वी तिला नमस्कार करा आणि मगच उचलून जप चालू करा जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला जपमाळ लावून प्रथम डाव्या नेत्राला नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श अवश्य करावा डाव्या हाताने कधीही जपमाळेला स्पर्श करू नये जपमाळ नेहमी उजव्या हातातच पकडावी नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यामध्ये धारण करू नये माळेवर जप करताना मन्यांचा आवाज करू नये जपाची माळ नेहमी पवित्र देवघरातच ठेवावी कुठून तरी आल्यावर किंवा मग अशुद्ध अवस्थेत अस्वच्छ असताना स्नान केलेले नसताना चुकूनही जप माळेला स्पर्श करू नये जप करण्याची योग्य पद्धत म्हणजे शास्त्रनिहाय गोमुखी वापरून जप करावा किंवा बोटांच्या सहाय्याने जप करावा गोमुखीने केलेला जप उजव्या हाताने वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बाधांपासून मुक्ती मिळते म्हणजे जप करताना आपल्या हातावर आणि जप माळेवर काहीतरी कापड झाकून ठेवावे त्यामुळे तो जप अतिशय प्रभावी होतो असं शास्त्रामध्ये सांगण्यात येतं की अंगठ्याच्या सहाय्याने जप केल्याने मोक्षप्राप्ती होते तर्जनीने जप केल्याने शत्रु नाश होतो मध्यमेने जप केल्याने धनप्राप्ती होते अनामिकेने जप केल्याने शांती प्राप्त होते करंगणीने जप केल्याने सुंदरता प्राप्त होते जपाची सुरुवात मेरुमण्यापासून करावी मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नये जप पुढे चालू ठेवायचा असेल तर उलट क्रमाने पुन्हा मेरुमण्याकडे यावे जपाची शास्त्रीय पद्धत म्हणजे मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन मनी, मनी शरीराच्या दिशेने ओढणे या प्रक्रियेमुळे विद्युत शक्तीची निर्मिती होते अंगुष्ट मध्यमायोगात सर्व सिद्धी प्रसादेन मंत्र महामारण म्हणजे अंगटा व मध्यमेने जप केल्याने सर्व प्राप्त होतात असा याचा अर्थ होतो जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे यामुळे आपल्याला जप केल्याचे पूर्ण पुन पुण्य आपल्याला मिळते अन्यथा तो जप आकाशात जातो असं म्हटलं जातं जप पूर्ण झाल्यानंतर माळ जमिनीवर न ठेवता तांबणात किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेत सहज कोणाच्याही दृष्टीस पडेल अशी न ठेवता लाकडाच्या किंवा चांदीच्या डबीमध्ये ठेवावी ही माळ पूर्वी कोणीतरी वापरलेली नसावी स्वतःसाठी वेगळी नवीन माळ असावी जपमाळ कशी असावी तर रुद्राक्ष ही मनोरथ पूर्ण करणारी असते पोळे विपुल संपत्तीप्रद असते असते तर अशी जपमाळ घ्यावी प्रत्येक मणी तांब्याच्या तारेत अंतर सोडून गुंपलेले असावेत किंवा गाठ नसलेल्या धा धाग्यामध्ये गुंपलेले असावेत मणी फार बारीक अथवा मोठे नसावेत प्रत्येक मणी बोटाने सहज ओढता येईल असा असावा सामान्यपणे जपमाळीत एकशे आठ मणी असतात मध्यभागी मोठा मणी असतो प्रतिदिनी जपाच्या मंत्राची निश्चित संख्या ठरवावी व जप करावा जप करताना शक्यतो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जप करणे अतिशय फायदेशीर ठरतो कारण ब्रह्ममुहूर्तावर जप करताना आपले मन अतिशय शुद्ध असते पवित्र शांत असते आणि दैविक शक्ती देखील जागृत असतात त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर केलेला जप अतिशय शुभ आणि फलदायी होतो जपमाळ ही सदैव स्वच्छ ठेवावी तिची व्यवस्थित काळजी घ्यावी कारण आपण प्रभावशाली मंत्राचा जप त्या जपमाळेवर करत असतो त्याचे फळ आपल्याला मिळण्यासाठी जपमाळेची देखील व्यवस्थित काळजी घेणे ती स्वच्छ ठेवणे व्यवस्थित ठेवणे तितकंच गरजेचं आहे जप करण्याकरिता गोमुखीचा उपयोग करावा जपमाल लोकांना दिसू नये असं म्हटलं जातं म्हणून जपमाल आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवावी जिथे ती कोणालाही दिसणार नाही मग तुम्ही एखादा बॉक्समध्ये किंवा मग एखाद्या पेपरमध्ये गुंडळून ती कोणाला दिसणार नाही कोणाच्या नजरेत पडणार नाही अशी ठेवू शकता त्या माळेतील मनी सहज सरकवता येतील असे असावेत माळेतील मनी खेळते असावेत म्हणजे जप करताना आपल्याला सहजरित्या ते खाली सरकवता येतील असे असावेत माळ जी असते ती तुटलेली फुटलेली नसावी मधल्या बोटाच्या पेरांवर माळ ठेवून अंगठ्याच्या टोकाने मणी सरकवावेत सवयीने ते अंगवळ निपटते जर तुम्ही दररोज जप करत असाल तर या गोष्टीची तुम्हाला सवय लागून जाते व आपोआप आपल्या मधल्या बोटाने मणी सरकवला जातो माळेमध्ये एकशे आठ मणी असले तरी ती संख्या शंभरच धरावी तेरा मण्यांपासून जपाला प्रारंभ करावा मेरू मण्याचे उल्लंघन करू नये माळेचा तो एकशे नववा मणी असतो जप झाल्यावर माळ पोथीत किंवा मा पांढऱ्या कापडाच्या पिशवीत ठेवावी पिशवी लहान व स्वच्छ असावी ती माळ कोणाला दिसू नये अशीच ठेवली पाहिजे माळेमध्ये सामावलेली मंत्रशक्ती तेथेच सामावून राहते ती इतरांच्या नजरेस पडत नाही म्हणून माळ कोणाला दिसणार नाही याची काटेकोरपणे काळजी घ्या जर तुम्ही बाथरूमला गेला असाल किंवा बाथरूममध्ये अंघोळ करत असाल तर देवी माता लक्ष्मीचा कधीही जप करू नये देवी लक्ष्मी अशा माणसांवर कोपते कारण बाथरूममध्ये राहूचा वास असतो राहूचा वास असल्यामुळे बाथरूममध्ये किंवा शौचालयामध्ये माता लक्ष्मीचं नाव किंवा जप करू नये आपली जपमाळ लहान मुलांच्या हाती लागणार नाही अशी ठेवावी लहान मुलं ती खेळण्यासाठी घेतील असं काही चुकूनही करू नका जपमाळेचे पावित्र्य सात्विकता टिकून ठेवा म्हणजे त्याच्यावर आपण केलेला जप के हा फलद्रूप होतो जप केल्याने आपल्याला जे समाधान मिळते त्या माळेमध्ये जी सात्विकता असते ती टिकून राहिली पाहिजे म्हणून जपमाळेला इकडे तिकडे कुठेही ठेवू नका ती देवाच्या शेजारीच ठेवा किंवा मग देवाच्या आसनाखाली म्हणजे तुमच्या देवघराला जर ड्रॉवर असेल तर त्या ड्रॉवरमध्ये देखील तुम्ही ती जपमाल कपड्यामध्ये ठेवू शकता परंतु उगीच इकडे तिकडे भिंतीला अडकवून किंवा मग अस्वच्छ ठिकाणी ठेवू नका जमिनीवर तर मुळीच ठेवू नका धर्मशास्त्रानुसार जप करण्यासाठी जी माळ उपयोगात आणली जाते त्यामध्ये एकशे आठ मणी असतात माळेमध्ये एकशे आठ मणी का असतात यामध्ये देखील धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहेत रुद्राक्ष माळ तुळशीची माळ स्फटिक किंवा मोत्यांनी बनलेली असलेली माळ या माळांमध्ये चमत्कारिक प्रभाव असतो या माळेने एखाद्या मंत्राचा जप केल्यास कोणतेही कठीण कार्य सिद्धीस जाते तुळशीची माळ ही माळ विशेषतः भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करण्यासाठी वापरली जाते याशिवाय भगवान राम श्रीकृष्ण यांच्या नामाचा जप करण्यासाठी देखील तुळशीची माळ वापरली जाते कारण भगवान विष्णू भगवान श्रीकृष्ण आणि भगवान राम हे सगळे विष्णूचेच अवतार आहेत म्हणून विष्णूंचा जप करण्यासाठी तुम्ही तुळशीची माळ वापरू शकता स्फटिकाची माळ माता दुर्गेच्या सर्व रूपांच्या मंत्राच्या जपासाठी वापरली जाते याशिवाय तुम्ही धनाची देवी माता लक्ष्मी आणि विद्येची देवी माता सरस्वती यांच्या मंत्र उच्चारासाठी देखील स्फटिकाची माळ वापरू शकता रुद्राक्षाची माळ रुद्राक्षाच्या माळेने भगवान शिवांचा जप केला जातो आणि रुद्राक्षाच्या माळेने भगवान शिवांचा जप करणे देखील अतिशय शुभ मानले जाते रुद्राक्ष हे भगवान शंकरांचे रूप आहे या माळेने महामृत्युंजय आणि लघुमृत्युंजय मंत्राचा जप करावा रुद्राक्ष माळेत एकशे आठ मणी असतात या एकशे आठ मण्यांना धार्मिक महत्व आहे कमळगट्ट्याची माळ ही माळ माता लक्ष्मी आणि माता दुर्गा यांच्या मंत्रासाठी वापरली जाते कमळगट्टा जप माळेत देखील एकशे आठ मणी असतात देवांच्या नामस्मरणासाठी मंत्र जप हा सर्वश्रेष्ठ उपाय आहे म्हणून पुरातन काळापासून तपस्वी ऋषी मुनी संत हा उपाय मानतात जपासाठी माळीची आवश्यकता असते याशिवाय मंत्र जपाचे फळ प्राप्त होऊ शकत नाही रुद्राक्षाची माळ जप करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानली जाते रुद्राक्ष साक्षात महादेवाचे प्रतीक आहे रुद्राक्षामध्ये सूक्ष्म कीटाणू नष्ट करण्याची शक्ती असते रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून साधकाच्या शरीरात पोहोचवतो असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे देवांच्या पूजेसाठी जसं आसन खूप महत्वाचं आहे पुण्य आवश्यक आहे याच प्रकारे माळेशिवाय केले गेलेल्या जपाचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही यामुळे जप करताना माळ असणे देखील आवश्यक आहे जप निश्चित केलेल्या संख्येच्या आधारावर केला तर योग्य राहते यासाठी माळेचा उपयोग केला जातो म्हणून जप करताना माळ अवश्य असावी माळेमध्ये फक्त एकशे आठ मनीच का असतात याची वेगवेगळी कारणे आहेत शास्त्रामध्ये सांगितले जाते की एका श्लोकानुसार एक सामान्य पूर्ण रूपाने स्वस्थ व्यक्ती दिवसभरात जेवढा वेळ श्वास घेतो त्याच्याशी माळेच्या मण्यांची संख्या एकशे आठ यांचा संबंध आहे सामान्यतः व्यक्ती चोवीस तासांमध्ये एकवीस हजार सहाशे वेळा श्वास घेतो दिवसभरातील चोवीस तासांमध्ये बारा तास दैनिक कार्यामध्ये व्यतीत होतात आणि शिल्लक राहिलेले बारा तास व्यक्ती दहा हजार आठशे वेळेस श्वास घेतो याच काळामध्ये देवी देवतांचे ध्यान करणे आवश्यक आहे शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक वेळी श्वास घेताना म्हणजे पूजेसाठी निश्चित केलेल्या बारा तासामध्ये दहा हजार आठशे वेळेस परमेश्वराच्या ध्यान करणे आवश्यक आहे परंतु ते शक्य नाही यासाठी दहा हजार आठशे वेळेत श्वास घेण्याच्या संख्येमधून शेवटचे दोन शून्य काढून जपासाठी एकशे आठ संख्या ठरवलेली आहे या संख्येच्या आधारावर जपाच्या माळेमध्ये एकशे आठ मणी असतात अशा प्रकारे जपमाळेची काळजी तुम्ही जर घेतली तर तुम्हाला निश्चितच जप केल्याचे पूर्ण फळ मिळेल तुमचा जप फलदायी ठरेल आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्ती, जास्ती लोकांना हा व्हिडिओ शेअर करा म्हणजेच त्यांना देखील या व्हिडिओचा उपयोग होईल व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद जय श्री स्वामी समर्थ